श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अलीकडच्या काळात यशाचे मूल्यमापन आर्थिक स्थिती पाहून केले जाते. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वाढती महागाई पाहता आर्थिक स्थिती चांगली असावी असे प्रत्येकाचे स्वप्न असते. ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांना साथ लागते नशिबाची आणि लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाची. यासाठीच मी सांगत आहे काही खास vastu टिप्स, ज्यांचा वापर केल्याने तुमच्या घरात पैसा टिकेलही आणि वाढेलही. आपल्याकडे येणारा पैसा कोणत्या मार्गाने येतो हे पाहणे गरजेचे आहे. मार्ग म्हणजे केवळ दिशा नाही, तर नैतिकताही महत्त्वाची असते. तुकाराम महाराज म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारी. यात उत्तम हा शब्द नैतिकतेला धरून आहे, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. वास्तविक पाहता वास्तूमध्ये 32 दिशाद्वारे लक्ष्मी प्रवेश करते. त्यापैकी 8 दिशा शुभ मानल्या जातात. 4 मुख्य दिशा आणि 4 उपदिशामधून येणारी लक्ष्मी दीर्घकाळ टिकणारी आणि वाढणारी असते. ती येण्यासाठी, तिच्या स्वागतासाठी पुढील vastu टिप्स जरूर अवलंब करा. घर स्वच्छ आणि प्रसन्न असावे. दिवाळीत स्वच्छता केल्यावर आपल्याला जो आनंद जाणवतो तो 365 दिवस मिळावा असे वाटत असेल तर घर स्वच्छच हवे. उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेला प्रवेशद्वार, लिव्हिंग रूम, बाथरूम असेल तर चालेल, पण तिथे जड वस्तू नको. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य या दिशा सकारात्मकता वाढवणाऱ्या आहेत, त्या नेहमी स्वच्छ ठेवा. उत्तर आणि ईशान्य दिशेला निळ्या रंगाची वस्तू ठेवा. व्यवसायात, उद्योगात नवीन संधी मिळतील. पूर्व दिशेला हिरव्या रंगाची वस्तू किंवा एखादे छानसे रोपटे लावा. नवीन लोकांशी परिचय होऊन तुमचा करिअरमध्ये विकास होईल. आग्नेय दिशेला केशरी रंग किंवा लाल रंग वापरा किंवा त्या रंगाची वस्तू ठेवा. घरात पैसा खेळत राहील. दक्षिण दिशेला लाल रंगाची वस्तू ठेवल्याने मनशांती मिळेल, आत्मविश्वास आणि समाधान वाढेल. नैऋत्य दिशेला ठेवलेली तिजोरी ईशान्य दिशेला उघडत असेल तर घरातली लक्ष्मी स्थिर राहील. देवघरात श्रीयंत्र, कनकधारा यंत्र, महालक्ष्मी यंत्र, त्रिपुर सुंदरी यंत्र यापैकी कोणतेही एक यंत्र ठेवले पाहिजे. श्रीयंत्रावर शुक्रवारी कुंकुमार्चन म्हणजे कुंकुमाचा अभिषेक करा. श्री सूक्त म्हणा, घरातली लक्ष्मी संवर्धित होईल. तुळशीचे झाड आठही दिशेला ठेवले तरी मान्य आहे, परंतु ईशान्य दिशेला ठेवलेले तुळशी रोप अधिक लाभदायक ठरते.
त्या मातीत गोमती चक्र घालावे, त्यामुळे देखील लक्ष्मीचा घरात वास राहतो. घराच्या उत्तर पूर्व दिशेला धबधबा, नदी, समुद्र असे जलस्रोत असणारे चित्र लावले किंवा फिश टँक ठेवला तरी देखील आर्थिक स्थिती मजबूत होते. दक्षिण पूर्व आणि दक्षिण पश्चिम दिशेला खड्डा किंवा पाणी असता कामा नये, अन्यथा आर्थिक हानी होते. घराच्या नैऋत्य दिशेला भगवान विष्णूंची शेषशय्येवर बहुउडलेली प्रतिमा ठेवल्यास नवरा बायकोचे नाते सुधारते आणि आर्थिक स्थिती सुधारते. घरात अडगळ ठेवता कामा नये. तसेच भिंतींना तड गेली असेल, पाण्याचे नळ बिघडले असेल तर त्यांची वेळोवेळी डागडुजी करून घ्यावी. मिठाच्या पाण्याने किंवा गोमूत्र टाकून फरशी पुसावी. वर्षातून एकदा तरी घरात यज्ञ ज्ञान करावा. घरात सकारात्मक विचार करावेत. दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नये. तुम्ही जे बोलाल तेच उलटून तुम्हाला भोगावे लागेल. वास्तू तथास्तू म्हणत असते, त्यामुळे तुम्ही चांगलंच बोलण्याची सवय लावून घ्या. जेवढं दुसऱ्याला द्याल तेवढं तुमच्या घरात परत येईल. लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. घराच्या पश्चिम दिशेला वरुण आणि त्रिपुर भैरवी यंत्र लावावे. आपल्या हातून कळत नकळत झालेल्या पापांची माफी मागावी. कुलधर्म कुलाचार पाळावेत आणि पितरांचे श्राद्ध करावे. त्यामुळे अचानक येणाऱ्या संकटांना आळा बसेल. अशा रीतीने तुमच्या प्रयत्नांना वास्तुशास्त्राची जोड मिळाली तर लक्ष्मी माता घरी येईलही, धनवृद्धी होईलही आणि आयुष्य आनंदी होईल. तुमच्या आयुष्यामध्ये कधीही धनाची कमतरता पडणार नाही आणि तुमच्या घरामध्ये आलेला पैसाही टिकेल. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. धन्यवाद मित्रांनो.